मालोजीराजे विद्यालयाच्या दहावीच्या एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या बॅचचा सुवर्ण महोत्सवी सोहळा. पन्नास वर्षांनंतर मित्रमैत्रिणी आल्या एकत्र. लोणंद येथील रयत शिक्षण संस्थेच्या मालोजीराजे विद्यालयाच्या जुनी अकरावी व एस एस सी एकोणीसशे चौऱ्याहत्तर बॅचला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने लोणंदच्या राधेश्याम पॅलेसमध्ये दिनांक दोन जून रोजी सुवर्ण महोत्सवी सोहळा साजरा करण्यात आला. यापूर्वी याच बॅचने मालोजीराजे विद्यालयात सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये रौप्य महोत्सव साजरा केला होता. तेव्हा चाळीशीत असणाऱ्या या विद्यार्थ्यांनी आता पासष्टी ओलांडली आहे. तरी देखील तेरा विद्यार्थिनी आणि एकोणचाळीस विद्यार्थी आणि त्यावेळचे पाच शिक्षक कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. कविवर्य कैलास भैरट यांनी सगळ्यांचे स्वागत केले आणि गेल्या पंचवीस वर्षात दिवंगत झालेल्या विद्यार्थ्यांना व गुरुजनांना श्रद्धांजली वाहिली. यानंतर खास उपस्थित राहिलेल्या ज्येष्ठ निवृत्त प्राध्यापक शिक्षिका रत्नप्रभा शहा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. सौ रमा शेंडे यांच्या गणेश स्तुतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. राजेंद्र फाटक यांनी प्रास्ताविक केले. अनेक जण गेली पन्नास वर्ष संपर्कात नसल्याने प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला नव्याने परिचय करून दिला. क्लार्कपासून नोकरीला सुरुवात करून अत्युच्च स्थानावर जाऊन विराजमान झालेले किशोर खरात हे I D B I बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून निवृत्त झाले, तर मारुती कराडे हे पोलीस अधीक्षक म्हणून निवृत्त झाले. रामचंद्र भोसले हे या बॅचमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले होते. ते बँक ऑफ इंडियामधून वरिष्ठ प्रबंधक म्हणून निवृत्त झाले. याशिवाय विश्वगुरु विद्यापीठाचे काम देखील ते करत आहेत. जयकुमार खरात यांनी खंडाळा येथे स्वतःची शिक्षण संस्था सुरू केली. या बॅचला शिकवणाऱ्या शिक्षकांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी शेलार सर व साळुंखे सर यांचे वय झालेले असताना देखील उपस्थित राहून त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी रयत शिक्षण संस्थेच्या मालोजीराजे आणि न्यू इंग्लिश स्कूलमधून सन दोन हजार चोवीसमध्ये एस एस सीला पहिल्या तीन क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या सहा विद्यार्थ्यांचे सत्कार एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पहिल्या तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांकडून केला गेला.